कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मैत्री शाळेतील बाकांवरची आठवणीच्या नात्याची माजी विद्यार्थ्यांचा शाळेचे जुने मित्र मैत्रीण भेटल्यामुळे चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. आवडते मज मनापासून शाळा लाविते लळा जशी माऊली बाळा. शाळा ही प्रत्येकाच्या जीवनात आईवडिलांनंतर संस्काराची शिदोरी आणि उज्ज्वल भविष्याची वाट दाखवणारी असते. ज्या शाळेमध्ये आपण शिकलो, मोठे झालो, ती शाळा आणि त्या शाळेच्या आठवणी आयुष्यात कधीही विसरल्या जात नाही, हे सत्य आहे. याच पार्श्वभूमीवर श्री न्याच गोळेक महाविद्यालय केनवड दोन हजार दोनमध्ये पाच ते बारा मधले असलेले विद्यार्थी पुन्हा एकत्र आले. पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी शाळेमध्ये या स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. विद्यालयाचे माजी विद्यार्थी सुनील मोरे, ओम वानखेडे, विष्णू वानखेडे आणि भारती मगर काळबांडे या विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम गावागावात जाऊन भेटून नियोजन केले. माजी विद्यार्थी पुन्हा एकत्र आले आणि त्यांनी पुढाकार घेऊन या मेळाव्याचे आयोजन एकमेकांना भेटले. त्यामुळे अनेक जुन्या आठवणींना नव्याने उजाळा मिळाला. अनेकांना आपल्या शाळेचे जुने मित्र मैत्रिणी भेटल्यामुळे चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. प्रथम सरस्वतीचे प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलित केल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते क- कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि नंतर गेटवर स्वागत करण्यात आले आणि अतिशय सुंदर रंगबिरंगी रांगोळी काढण्यात आली आणि नंतर संगीत खुर्ची, अनेक खेळ खेळण्यात आले. मजेशीर शाळेच्या बाकावर बसताना शाळेतील झालेली आठवणी, आयुष्यामध्ये झालेल्या चुका ह्या जवळपास वीस ते बावीस वर्षांनी हा योगायोग घडला आणि यातून एक येणाऱ्या नवीन पिढीला चांगली संकल्पना देऊन जाते. त्यामुळे हा आठवणीत माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा मालेगाव येथील नांगर तास येथे आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी सर्व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी आल्या होत्या आणि आदर्श शिक्षक यांना नाशिक येथे पुरस्कार देण्यात आला होता. असे सुनील मोरे यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता आणि सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना हार, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मस्त मेजवानी देण्यात आली. या कार्यक्रमाची सांगता पसायदानांनी झाली आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव सुनील शंकरराव मोरे. आम्ही आज या ठिकाणी दोन हजार दोनपर्यंत जे विद्यार्थी आमच्यासोबत होते त्या सर्वांचं आम्ही गेट टुगेदर या ठिकाणी घेतलं. आम्ही एकमेकांचे अनुभव, सुखदुःख एकमेकांसोबत शेअर केले आणि निश्चितपणे आम्हाला आज खूप मोठी ऊर्जा मिळाली, कारण बहुतांश विविध क्षेत्रामध्ये या ठिकाणी आमचे मित्रमंडळी आहेत, पी एस आय आहेत, कुणी शिक्षक आहेत, कुणी व्यावसायिक आहेत, अ, कोणी आमचे कीर्तन वगैरे करतात. तेव्हा अशा सर्व बाबींचा अनुभव आम्हाला या ठिकाणी आला आणि निश्चितपणे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असं आपण जे अनंत राऊत म्हणतात ते खरंच बरोबर आहे. कारण आणखी एक आम्हाला अनुभव या ठिकाणी असा मिळाला की आत्महत्या करणार नाही कुणी, आत्महत्या करणार नाही कुणी, जर मित्र मिळाला आरशासारखा. निश्चितपणे आजचे अनुभव आम्हाला अ, जगण्यासाठी खूप मोठी प्रेरणा देतील आणि आम्ही असं ठरवलेलं आहे की दरवर्षी दिवाळी किंवा उन्हाळा या सुट्ट्यांमध्ये अ, आम्ही असे कार्यक्रम या ठिकाणी घेणार. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव तृप्ती पिंपळे. आज आम्ही इथे सर्व श्री शिवाजी हायस्कूल केनवटचे विद्यार्थी, दोन हजार दोनचे विद्यार्थी जवळपास बावीस वर्षानंतर एकत्र आलेलो आहोत. आज आम्ही सगळ्यांनी आमच्या बावीस वर्षातला जो काही जीवन प्रवास आहे तो एकमेकांसोबत शेअर केला. एवढ्या बावीस वर्षात बरेच काही चेंजेस झाले. काही काही लोकांचे तर नावसुद्धा आठवत नाही, चेहरे आठवत नाही, पण इथे येऊन खरंच असं वाटत आहे की बालपणात गेलो की काय, परत आमची शाळा इथे नागरदास इथे भरली असं वाटायला लागलेलं आहे. धन्यवाद.
Savdhan Hindusthan news करिता प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.